राज्य सरकारनं एक मोठा निर्णय घेतलाय. आता महाराष्ट्रातील एकोणतीस नव्या जातींचा समावेश केंद्राच्या ओबीसी यादीत करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलाय. या एकोणतीस जाती वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिल्या. ना सामाजिक न्याय, ना आरक्षण, ना सवलती. पण आता त्यांच्या ह्या संघर्षाला न्याय मिळणार आहे. नव्या शिफारस केलेल्या जाती: लोध, लोधा किंवा लोधी, बडगुजर, पेंढारी, वीरशैव लिंगायत, लिंगायत गुरव, जंगम, न्हावी, तेली, माळी, धोबी, फुलारी, सुतारी, पोवार, भोयर किंवा पवार, गुजर, रेवा गुजर, सूर्यवंशी गुजर आणि बेलदार. हे शक्य झालंय महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या पुढाकारामुळं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा मुद्दा गांभीर्यानं घेतला आणि केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला. मोदी सरकारनं सुद्धा या विषयाला सकारात्मक प्रतिसाद दिलाय, कारण सबका साथ सबका विकास हे फक्त घोषवाक्य नाही, तर भारताच्या समग्र विकासाचं द्योतक आहे. हा निर्णय म्हणजे न्यायाच्या दिशेनं एक पाऊल आणि ह्या मागे आहे दृढ इच्छाशक्ती असलेलं सरकार.